समत करतं बेबी शॉवरमध्ये हेल्प, डेकोरेशन करायचं काम है ना. पळाला पळाला पळाला. हे बघा आता आमचं तयार चालू आहे डेकोरेशनची. ते विचार आला संकेत तिकडे. डेकोरेशन करायला लेट झाला होता, त्यामुळे सगळेच डेकोरेशनला हेल्प करतात. काकी, मावशी वगैरे सगळे हेल्प करत आहेत. फायनली आता डेकोरेशन रेडी झालेलं आहे. हा बघा आमचा उंदीर मामा काय काय खातोय चोरून चोरून. समत साईडला हो, जा ड्रेस घालून दुसरा जा. हा ड्रेस घालत नाहीये. मी बघा कशी दिसते, कशी झाले रेडी, मेकअप कसा झालाय. सगळी तयारी झालेली आहे, आम्ही सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, डेकोरेशन पण झालेलं आहे. आणि आता फक्त वेट करतो ते रिलेटिव्ह येणार आहे त्यांची, आणि ज्या सोसायटीतल्या लेडीजना बोलवलेलं आहे त्यांची आम्ही वेट करत आहोत आता.
ते पहिला ते ठेवतात हे. नाही, हे पहिला नारळ पीठ ठेवा पहिला.
एक वरती हात ठेवायचं. माहिती नाही का पहिल्या वेळेला?
समर कशावर ठेवायचं?
तो चॉकलेट खायचे.
आणि हा केक आणलेला आहे मिस्टरांनी. हा आणि हा माझ्यासाठी सरप्राईज केक होता. त्यांनी मला सांगितलं नव्हतं की केक वगैरे ऑर्डर केला आहे वगैरे, आणि जसा मला हवा होता तसाच त्यांनी माझ्यासाठी केक आणलेला आहे आणि मी खरंच खूप खूप हॅप्पी आहे.
अरे केक कट कर रे, केक इधर आ. अरे हॅपी बर्थडे. आवाज नाही आहे. लय ओरडतो. थांब, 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 थांब. फोटो काढ सांगितलं.
वर बघ समोर, इकडे बघ, फोटो काढायचा. ए.
थांब, बस, थांब, थांब.
साकेची.
हा ना?
दुसरंच लागत एक संपलं की.
संपले की ते?
ते दुसरंच लागत.
ठीक आहे, काढ.
यांना द्या ना थोडं थोडं केक. समर्थ या ना समोर.
हा हा लागली कामाला आता.
सगळे पाहुणे आता गेलेले आहेत आणि आता बाकी राहिलं ते साफसफाई करायचं, सगळं व्यवस्थित ठेवायचं.
मावशी लागली कामाला, काढून ठेवते.
आणि मावशी मला हेल्प करते. कोणी कोणी जे ओटीचं सामान दिलं ते सगळं व्यवस्थित ठेवते. आणि.
आता मी पण फ्रेश होऊन आलेले आहे आणि समत खातोय आमचा समोसा, है ना? मग मला दे ना. का
हम्म, मामाला नाही देत आता.
थोडासा दे मला, थोडासा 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 थोडासा. हम्म.